मध्यंतरी पश्चिम बंगालमध्ये सरस्वती पूजनावरून वाद निर्माण झाला होता आणि त्यावेळी मी व्हिडिओ पण केला होता. सरस्वती पूजन करण्यासाठी तृणमूल काँग्रेसच्या काही मुस्लिम कार्यकर्त्यांनी विरोध केला होता. म्हणजे पश्चिम बंगालमध्ये या गोष्टी वारंवार घडतायत. त्यावेळी मी एक प्रश्न पण केला होता की आपले सण साजरे करण्यावर धमकावून जर कोणी बंदी घातली तर कसं वाटेल? अर्थातच आपल्याला राग येईल. पण आता या जिहादी मानसिकतेने सगळ्याच राज्यांची दारं ठोठावायला सुरुवात केली आहे. अनेक जिहादी उघडपणे देशविरोधी कृत्य करतात, देशविरोधी घोषणा देतात आणि आता हे सगळं होत असताना आपण गप्प बसायचं का? सर्व धर्म समभाव, धर्मनिरपेक्षता याच्या नावाखाली आपण हे सहन करावं अशी काही सेक्युलर लोकांची इच्छा आहे. पण आता खऱ्या अर्थाने जागं होण्याची वेळ आली आहे. आता ज्या दोन घटना घडल्या आहेत त्यातली एक आहे उत्तर प्रदेशमधली आणि एक आहे महाराष्ट्रातील. म्हणजे या घटना पाहून असं वाटायला लागलंय की भारतात मुसलमान नाही तर हिंदू असुरक्षित आहेत. आता काही जण म्हणतील की उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रात भाजपचंच सरकार आहे, तरी पण अशा घटना घडतायत. पण आता इतके वर्ष सेक्युलरवादाच्या नावाखाली या आधीच्या सरकारने या लोकांना बरीच सूट दिली, यांना पोसलं, त्यामुळे त्यांची हिंमत वाढली आहे. आणि आता ही कीड इतकी वाढली आहे की ती शोधून नष्ट करणं हे जरा अवघड आहे. आता या घटना कोणत्या आहेत हेच आजच्या भागातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी bageshree parnerkar आणि आपण पाहत आहात aakar digi nine. पहिली घटना आहे महाराष्ट्रातली. चॅम्पियन्स ट्रॉफी क्रिकेट सामन्यात भारताने पाकिस्तानवर विजय मिळवला, त्यामुळे देशभरात उत्साह निर्माण झालाय, सगळीकडे जल्लोष साजरा करण्यात येतोय. पण मालवण शहरात याच आनंदावर विरजण घालणारी घटना घडलीय. शहरातील आडवण वायरी परिसरात असलेल्या परप्रांतीय मुसलमान भंगार व्यावसायिकाने भारताच्या विरोधात घोषणा दिल्या. मुस्लिम भंगार व्यावसायिक आणि त्याच्या कुटुंबियाने भारताच्या विरोधात घोषणा देतानाच पाकिस्तान जिंदाबाद, अफगाणिस्तान जिंदाबाद असे नारे दिलेत. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये भारत पाकिस्तान सामना सुरू असताना रोहित शर्माच्या विकेटनंतर दुकान मालकाने कथितरित्या पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा दिल्या. आता ही घटना समजताच काही हिंदूंनी त्याला जाब विचारण्याचा प्रयत्न केला, तर या भंगार व्यावसायिकाकडून अरेरावी करण्यात आली. त्यामुळे संतप्त नागरिकांनी जिहादी प्रवृत्तीच्या या व्यक्तीला पोलिसांच्या स्वाधीन केलं.
या घटनेनंतर शहरातील हिंदू संतप्त झाले. या घटनेनंतर शिवसेनेचे आमदार निलेश राणे यांच्या सूचनेनंतर प्रशासनाने परप्रांतीय मुसलमान भंगार व्यावसायिकाच्या अवैध बांधकामावर बुलडोझर कारवाई करत ती भुईसपाट केली. सोशल मीडिया एक्स या प्लॅटफॉर्मवरून निलेश राणे यांनी ही माहिती दिली आहे. काही दिवसांपूर्वी कुडाळ तालुक्यातील मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर झाराप झिरो पॉइंट इथे सुद्धा अशीच एक घटना घडली होती. म्हणजे चहात माशी पडल्यावरून पर्यटक आणि हॉटेल व्यावसायिक यांच्यात वाद झाला आणि या वादाचं रूपांतर हाणामारीत झालं. हॉटेल व्यावसायिक तन्वीर शेख याने पुण्यातील पर्यटकाला हातपाय बांधून बेदम मारहाण केली. या घटनास्थळी पोलीस येईपर्यंत पर्यटक हातपाय बांधलेल्या अवस्थेत होता. या घटनेनंतर कुडाळचे आमदार निलेश राणे आक्रमक झाले. त्यानंतर पोलिसांनी आरोपी तन्वीर शेख याला अटक करत अनधिकृत चहाची टपरी सुद्धा हटवली. आता यातून एक गंभीर मुद्दा पुढे येतो, तो म्हणजे कोकणातील अनेक भागात बेकायदेशीर राहणारे हे बांगलादेशी घुसखोर आणि मुसलमान यांची वाढती संख्या. या दोन्ही घटना पाहिल्या तर एक गोष्ट लक्षात येते की जिहादी मानसिकतेचे बेकायदेशीरपणे आलेले घुसखोर आता डोक्याला ताप देत आहेत आणि आपल्याच हिंदू लोकांवर अरेरावी करत मारहाण करतात. म्हणजे इथपर्यंत यांची मजल जाते. मग या घटनांनंतर धडक कारवाई करण्यात येते, अर्थात ही चांगलीच गोष्ट आहे, पण असे जिहादी अनेक ठिकाणी आहे, त्यांचं काय? आता ते शोधून काढणं हा खरं म्हणजे महत्त्वाचा मुद्दा आहे. आता दुसरी घटना आहे ती उत्तर प्रदेशमधली. बरेली जिल्ह्यातील हाजियापूर इथे होळी साजरी करण्याचं नियोजन करणाऱ्या हिंदूंवर धर्मांध मुसलमान तरुणांनी आक्रमण केल्याने तणाव निर्माण झालाय. आता पोलिसांनी या प्रकरणी सहा मुसलमानांच्या विरोधात गुन्हा नोंदवलाय. जर होळी साजरी केली तर मृतदेहांचा खच पाडू अशी धमकी या धर्मांध मुसलमानांनी दिली होती. हाजियापूर, जोगी नवादा आणि चक महमूद हे जे भाग आहेत ते संवेदनशील क्षेत्र आहेत. आता याआधी सुद्धा श्रावण महिन्यात इथे वाद झाला होता, तेव्हा कावड यात्रेकरूंवर धर्मांध मुसलमानांकडून दगडफेक करण्यात आली होती. आणि आता हे धमकी देणारे जे तरुण आहेत ते पोलिसांच्या ताब्यात आहेत, पण प्रत्येक सणाच्या वेळी यांची जोर जबरदस्ती सुरू असते. त्याचं काय? म्हणजे हा गंभीर मुद्दा आहे. धार्मिक मेळाव्याच्या नावाखाली हे जिहादी लोक एकत्र येतात. म्हणजे मध्यंतरी खारघरमध्ये लाखोंच्या संख्येने हे मुसलमान लोक एकत्र आले होते. आठ ते नऊ लाख लोकांचा समुदाय खारघर रेल्वे स्टेशनवर जमला होता. या सगळ्यात हिंदू युवक शिवकुमार शर्मा याची झालेली हत्या, म्हणजे या सगळ्या गोष्टी पाहिल्या तर सगळंच भयानक आहे. त्यामुळे असं वाटायला लागलंय की हिंदू बहुल भागात आज या राष्ट्रात हिंदूच असुरक्षित आहेत. आज सरकार धडक कारवाई करतंय हे चांगलंच आहे, पण एवढंच पुरेसं आहे का असा प्रश्न निर्माण होतो. जिहादी मानसिकतेचे लोक आज वाळवी लागल्यासारखे संपूर्ण देशात पसरलेत.
त्यांना कसं शोधून काढणार? म्हणजे अस्तनीतले निखारे घेऊन आज आपण फिरतोय, आज आपण वावरतोय. या निखाऱ्यांची वेळीच विल्हेवाट लावायला हवी, नाहीतर ही परिस्थिती अतिशय गंभीर होईल. तुर्तास या भागात मी इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या विषयासह पुन्हा भेटूया. पण तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका aakar digi nine. धन्यवाद.